आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
साई इंटरनॅशनल स्कूलमध्ये महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंती अभिवादनपर कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचालित Sai International School Junior College Lakhmapur Ahireshwar campus येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी व स्वतंत्र भारताचे द्वितीय पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन, स्वच्छता अभियान, वक्तृत्व स्पर्धा आदी कार्यक्रमातून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत आहिरे, संस्थेचे मार्गदर्शक रमेश आहिरे, लखमापूर गावच्या प्रथम महिला माजी सरपंच सुशीलाताई आहिरे, अहिरेश्वर शैक्षणिक संकुलच्या प्राचार्य प्राध्यापक रोशनी आहिरे, उपप्राचार्य सोनल हरपळे आदी मान्यवर उपस्थित होते. शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून महापुरुषांना अभिवादन करत त्यांचे विचार सर्वांसमोर मांडले. कार्यक्रमाप्रसंगी महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या देशातील विद्यार्थी उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी बोलताना संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट आहिरे यांनी महात्मा गांधी व शास्त्रीजी यांचा जीवनपट विस्तृतपणे मांडताना महापुरुषांचे विचार आपल्या जीवनात आपल्या कृतीतून आचरणात आणण्याचा मौलिक सल्ला विद्यार्थ्यांना दिला. जिद्द, चिकाटी, मेहनत व यशाचा ध्यास हे गुण आपल्या ठाई असतील तर प्रत्येक संकटावरती आपण मात करू शकतो, यशाकडे मार्गक्रमण करू शकतो, असे प्रतिपादन त्यांनी केले. सुशीलाताई आहिरे यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना श्रमदानाचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाच्या उत्तरार्ध विद्यार्थ्यांनी शालेय परिसरात स्वच्छता करत श्रमदान केले. कार्यक्रमाचा समारोप वंदे मातरम गीताने झाला. कार्यक्रमाचा कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभाग, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी आकाश साळुंके.